मल्चिंग नव्हतं तेव्हा ते पीक शेती पिकत होती ना तुमच्या काळात, किती वर्ष झाली त्याला?
वीस वर्षे.
तेव्हा बिगर मल्चिंगचे पण पिकं चांगली यायची, बरोबर आहे की नाही?
हा, याच टायमाला लावायचो मिरच्या तेव्हा बी.
तरी पण एक नंबर यायच्या.
एक नंबर यायचे.
आता का नाही, आता तर सगळं करून दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर येत. मग आता इथं मल्चिंग आपण करायची वेळ का आली, पूर्वी का लागत नव्हती? तर त्याचं कारण असं, जर बाळ जन्मतः हा जर धष्टपुष्ट नसेल त्याला काचेत ठेवावं लागत. तसं हे मल्चिंग म्हणजे काचे, तुमचं अख्खं पीक निघेपर्यंत काचे खाली. हे दुर्दैव आहे शेतकऱ्याचं, आहे की नाही? आणि आता दुसरी एक गोष्ट, आता या ठिकाणी तुम्हाला तर पाणी भरपूर आहे, तुम्ही मल्चिंग केलेलं आहे.
हो.
मल्चिंग केल्यावर ओरिजिनल पाण्याच्या निम्मच पाणी वापरलं पाहिजे. मॉइश्चर मीटर, स्वतःची बुद्धी प्रकृतीबरोबर जोडायची आणि मग शेती करायची. स्वतःची बुद्धी लोकांच्या रस्त्यावर चालणाऱ्या लोकांबरोबर जोडून काहीच उपयोग नाही. केवढ्याला भेटतं ते,
चारशे नव्याण्णव पाचशे रुपये.
बरोबर आहे? एस सी टी वैदिकच्या सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगतो, तुम्ही मॉइश्चर मीटर घ्या. आता तुम्ही पाणी जास्त दिल्यामुळे तुम्हाला हा नुकसान आहे जास्त.
पाणी तसं लिमिटेडच असते का?
इथं पाणी नाही निघालं. मला सांगा, पाणी कोणाला द्यायचं? मुळांना द्यायचं आहे का मातीला द्यायचं आहे? ते पहिले क्लिअर करू आपण. ज्याच्याकडे जास्त पाणी ना त्यांच्या जमिनी नासल्या, ज्यांच्याकडे पाणी नव्हतं ना तो पण त्यांच्या जमिनी चांगल्या होत्या.
बरोबर.
म्हणजे आम्हाला संसाधनांचा वापर करण्याचं जे काही शिस्त आहे ते आमच्याकडे, समज आमच्याकडे नाही आहे. जे वाळलंय ते पांढरं पडलंय, म्हणजे हे नुसतं पाणी नाही आहे, याच्यामध्ये काय आहे?
हां. क्षार.
चार.
क्षार आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक लिटरला काहीतरी ग्रॅम काय देऊ राहिले,
क्षारच देऊ राहिलो.
पंचवीस टक्के पाणी असायच्या ऐवजी तुमच्या पाणी मातीत आता किती टक्के पाणी आहे, किती टक्के असं पाणी याच्यामध्ये?
आणि सत्तर टक्के पाणीच.
करेक्ट. तुम्ही मॉइश्चर लिमिटर आणा, लगेच कळेल तुम्हाला की तुम्ही हा जो प्रश्न विचारला की का बाबा मल्चिंग केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे, तर उत्तर काय?
अमृतजलचा अनुभव कसा काय तुमचा?
अमृतजलचा अनुभव एकदम छान आहे. स्प्रेला जर घेतलं ना तर स्प्रेच्या आगल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी पाहायचं चमकच येते पानायला.
हां, चमक ती बागामध्ये, बरोबर. आणि मग पानाला चमक आली म्हणजे फोटोसिंथेसिस काय होणार तुमचं, भारी होणार.
चालू मग
आज तुम्ही जे म्हणता कुठला रोग नाही, कुठला करपा नाही, कुठली बुरशी नाही,
मी तर म्हणतो अमृतजलचीच किमया आहे ती.
अरे बापरे क्या बात आहे. मग हां हां, जर अमृतजल नसतं तर तुम्हाला जे रिझल्ट मिळाले आज तेवढे नसते मिळाले,
हे जे दिसतं ना हे अमृतजलचीच किंमत. अरे मिळाले नसते आणि थोडंफार उन्नीस बीस राहिलंच असतं.
उन्नीस बीस राहिलं असतं. म्हणजे अमृतजल आणि ते एक्सेस पाणी तुमच्याकडून होतंय त्याचा बी परिणाम दुष्परिणाम होऊ नाही दिला अमृतजलने.
हा, त्यानं त्यानं होऊन नाही दिला.
त्याचं कसं कसं वापरलं तुम्ही
सहाशे ग्रॅमचे सहा पॉकेट वापरले आता.
आत्तापर्यंत? वा क्या बात
म्हणजे पेटीच घेऊन येतो मी, डाळिंबाला पेटीच आणायचो.
आहे, येस व्हेरी गुड.
पण मग
पण तुमची माती किती बदलली पण तुम्ही त्याच्यामुळं, तुमच्या आजूबाजूची माती आणि तुमच्या मातीमध्ये फरक झाला ना लगेच.
हा हो,
तुमचं सगळं सगळं क्षेत्र किती आहे
दीड एकर आहे फक्त.
फक्त, त्याच्यामध्ये एक एकर बीन्स केले.
हां, एक एकर बीन्स, बिगाभर कांदे आणि पेरू आहे तीनशे तीनशे झाडं.
हम्म, हे ना, अरे वा, आता हे सगळं चांगलं झाल्यावर सगळी का वापरणार.
हा,
चला इथून इकडे नाही. तुम्हाला काय वाटतं हे असं थोडंसं आकसलंय, कशामुळे आकसलंय?
ते उन्हानं होईल का नको आता.
हं? हे जे आकसलंय वरती, हे जास्तच आकसलंय बघा. हे
हम्म.
हे मल्चिंग नसल्यामुळे आणि मल्चिंग असल्यामुळे काय काय फायदा होतो आणि काय तोटा होतो? मल्चिंगमुळे झाडाची वाढ चांगली होते आणि मल्चिंग नसल्यावर नाही होत. त्याचं कारण काय?
व्हाईट रूट डेव्हलप नाही होत त्याच्यामध्ये.
व्हाईट रूट
का नाही होत?
कारण ते उष्णता लागते ना, कारण उन्हाने आणि व्हाईट रूट आहे वरच्या वरती राहत.
मल्चिंग नव्हतं तेव्हा ते पीक शेती पिकत होती ना तुमच्या काळात. किती वर्ष झाली त्याला?
वीस वर्षे.
पंधरा.
तेव्हा बिगर मल्चिंगचे पण पिकं चांगली यायची,
हो.
हा, याच टायमाला लावायचो मिरच्या त्या म्हणजे
बरोबर आहे की नाही? तरी पण एक नंबर यायच्या.
हो.
एक नंबर यायच्या.
आता का नाही? आता तर सगळं करून दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर येते. त्याचं कारण असं आहे, पहिली गोष्ट म्हणजे जमिनीमधला सेंद्रिय कर्ब, बरोबर आहे.
बरोबर.
जमिनीमध्ये पीक पिकायचं, त्याचा पाला पाचोळा पडायचा आणि रिसायकलिंगमध्ये फळं आपण घ्यायचो, बाकीचं स्ट्रक्चर आहे म्हणजे फांद्या, पानं, ते सगळं परत मातीला मिळायचं.
बरोबर.
आता आपण मातीला काहीच शिल्लक शिल्लकच ठेवत नाही. आता आपण बागा पाहिल्या, शेतकरी मोठ्या दिमाखानी द्राक्ष बागायतदार खरड छाटणी करते, बरोबर आहे ना?
हो,
खरड छाटणी मी काय काढते ती,
काढा.
काड्या काढून टाकतात.
तो काय पाला काय आहे त्यांचा, पाला तरी राहतो का?
पाला पाचोळा सगळं. हो.
काय राहतं त्याच्यामध्ये?
नाही नाही, पाला गोळा.
त्या पाल्यात काय राहतं?
पाल्यात काहीच नाही.
हां, म्हणजे पाल्याच्या नावाखाली चोथा देतं त्याला केमिकलचा,
बरोबर. हा हा.
हो
डावणीचा, बुरशीचा स्पोर्ट्स असलेला सगळा पाला सगळा तो पिवळा पडलेला, त्याच्यामध्ये क्लोरोफिलचा तपास नाही.
बरोबर.
आणि वरून म्हणता यार का बरं याचं बॅलन्स नाही वाढत?
हो
म्हणजे ही समस्या आहे शेतकऱ्यांची. शेतकऱ्यांना हे कळत नाही आहे की तुम्ही ज्या उद्देशाने तुमच्या परंपरेमध्ये शिकवलं गेलं की तुम्ही झाडाला तुमचा सगळा पाला पाचोळा द्या, तुम्हाला पालांश द्यायचा आहे. तुम्ही पाला देता त्याच्यामध्ये अंशच नाही आहे.
बरोबर.
हम्म.
पिकाला आपण देतो पालांश, तुमचा पालाच नाही देणार. आता बघा, ह्याचा पालाच जीव जाईल यात, <laughs> हे मेल्यावर काय देणार झाडाला, मातीला काही काहीच नाही.
हो.
म्हणजे तुमच्या पिकाने फळं दिली पाहिजे तुम्हाला आणि बाकी सगळं स्ट्रक्चर मिळालं पाहिजे मातीला, त्याला म्हणायचं पालांश आणि त्यालाच आम्ही नंतर म्हणतो ह्युमस. बरोबर आहे. आता सायंटिफिक भाषेमध्ये त्याला पोटॅशियम ह्युमेट म्हणता आणि काही लोक त्याला ह्युमिक ॲसिड म्हणतात.
हम्म. ॲसिड म्हणता, बरोबर.
बरोबर आहे. हा पालांश तुमच्या जर अंशच नसेल त्या पाल्यामध्ये तर त्या पाल्याचा काहीच उपयोग नाही. उलट तुम्हाला पुढच्या वर्षी रोगराईचा जास्त त्रास होईल जमिनीमध्ये. मग आता इथं मल्चिंग आपण करायची वेळ का आली, पूर्वी का लागत नव्हती, तर त्याचं कारण असं, जमिनीमध्ये पालांश यायचा, जमीन जे मी जे जमिनीतून तुम्ही काढायचे त्यापेक्षा जास्त जमिनीला मिळायचं.
मिळवायचं.
आता उलटं होतंय,
हो.
अच्छा धन
तुम्ही सगळं काढून घेतात, जमिनीला काहीच मिळत नाही. आणि म्हणून जमिनीत जो काही कस शिल्लक आहे, पालांश शिल्लक आहे, तो तेवढ्याच प्रमाणात त्याला तेवढाच वाचून झाडाला जगायचे, म्हणून मल्चिंग आलं.
हो.
दुसरं कारण पाणी वाचवण्यासाठी, बाष्पीभवन होऊन पाणी काय होऊ नये, कमी पडू नये. आणि तिसरं कारण तण होऊ नये. आता तुमच्या जमीन जर सुपीकता असेल तर पांढऱ्या मुळीची संरक्षण ती मातीच करते, ते स्वतःच करतं झाड.
कापड करतं.
पण जर तुमच्या जमीन सुपीकता नसेल, जर बाळ जन्मतः हा जर धष्टपुष्ट नसेल, त्याला काचेत ठेवावं लागत. तसं हे मल्चिंग म्हणजे काचे, तुमचं अख्खं पीक निघेपर्यंत काचे खाली.
हो.
हे दुर्दैव आहे शेतकऱ्याचं, आहे की नाही? आणि आता दुसरी एक गोष्ट, आता या ठिकाणी तुम्हाला तर पाणी भरपूर आहे, तुम्ही मल्चिंग केलेलं आहे.
हो.
मल्चिंग केल्यावर ओरिजिनल पाण्याच्या निम्मच पाणी वापरलं पाहिजे. तुम्ही डबल पाणी वापरू राहिले, तुमचं इथं खाली तर दलदल तयार केली तुम्ही, म्हणजे तुम्ही खूप एक्सेस पाणी देऊ राहिले. तुम्हाला भीती आहे की उन्हाने करपून जाऊ नये, उन्हाने आकसू नये. तुम्हाला असं वाटतं की हे उन्हाने आकसलंय, परंतु हे आकसलंय थ्रिप्सनी.
हो.
कशाने?
थ्रिप्स.
थ्रिप्सनी आणि एक्सेस नायट्रोजननी. जास्त रस तयार झाला, जास्त रस शोषक कीड येणार. बरोबर, चूक आहे?
बरोबर.
मल्चिंग जर करताय तुम्ही तर पाणी एक तर वैदिकमध्ये पाणी पन्नास टक्के द्यायचं, त्यात मल्चिंग केलंय पाणी पंचवीस टक्के द्यायचं. आणि दुसरी गोष्ट, इथून पुढे सगळ्यांनी मॉइश्चर मीटर घेऊन या विकत, पाचशे रुपयाला मिळतं.
हो.
त्या मॉइश्चर मीटरला विचारायचं. आपला तो मेंदू चालायचा बंद झालाय आता.
हो. <chuckles>
मॉइश्चर मीटर, स्वतःची बुद्धी प्रकृतीबरोबर जोडायची आणि मग शेती करायची. स्वतःची बुद्धी लोकांच्या रस्त्यावर चालणाऱ्या लोकांबरोबर जोडून काहीच उपयोग नाही. केवढ्याला भेटतं ते?
चारशे नव्याण्णव पाचशे रुपये.
बरोबर आहे. एस सी टी वैदिकच्या सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगतो, तुम्ही मॉइश्चर मीटर घ्या. त्याचं कारण सांगतो, एक शेतकरी, त्याला आम्ही पाण्यावरून मी फार बोललो, जमीन काळी त्यांची, तर ते काय म्हणे, त्यांनी विचार केला बुवा सर एवढे बोलले म्हणजे काहीतरी असेल, आणि खरंच बुवा असं असतंय का, म्हणजे ते क्रॉस चेक करण्यासाठी त्यांना वाटलं करावं, मग त्यांनी ते केलं.
हां.
आणि तर त्यांनी मॉइश्चर मीटर आणलं. त्याच्यापूर्वी ते आठ दिवसाला पाणी भरायचे, आणि मी म्हणायचो पाणी जास्त झाल्यानेच सनबर्निंग होतं ड्रॅगनचं, पाणी जास्त झाल्यानेच ड्रॅगनचं कोवळेपणा जास्त येतो आणि सगळ्या प्रकारची सड वगैरे सगळे नुकसान त्याच्यामुळेच होतं.
हो.
आणि फ्लावरिंगसुद्धा पावसाळ्यामध्ये म्हणजे सीझनमध्ये येत नाही त्याच्यामध्ये लवकर. मग जेव्हा त्यांनी ह्या वर्षी मॉइश्चर मीटर आणलं, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पंचावन्न दिवस झाले मॉइश्चर मीटर जागेवरचे. हॅलो, कुठे आहे?
जागेवरच.
तुम्हाला काय दिसतं ते नका बघू, ते माती काय सांगते ते ऐका,
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हो.
तुमच्या डोक्यात जे पाण्याची कल्पना आहे ती कल्पना बघून तुम्ही पाणी देता. तर हे दिवस आता संपले, आता सर्वांनी मॉइश्चर मीटर आणायचं, बरोबर आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करायचा, पण जेवढी गरज आहे
तेवढंच.
तेवढंच.
तेवढाच, डोक्यात नाही घुसून द्यायची ती, नाही तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या पुढे आपलं डोकं गहाण टाका, तसं नको व्हायला, कळलं का?
हो.
शेवटी यंत्र येते, आपल्या इशाऱ्यावर चाललं पाहिजे, बरोबर आहे? गरजेपुरतंच. हां, आता तुम्ही पाणी जास्त दिल्यामुळे तुम्हाला हा नुकसान आहे जास्त.
पाणी तसं लिमिटेडच असते का?
इथं पाणी नाही निघालं. मला सांगा, पाणी कोणाला द्यायचं? मुळांना द्यायचं आहे का मातीला द्यायचं आहे? पेपरला क्लिअर करू आपण.
बरोबर.
कोणाला द्यायचं आहे?
मुळांना.
हां, एक मिनटं, मुळं कुठपर्यंत याची?
मुळांना.
तुम्ही कुठे बाई कोण सांगतं मला? चला इथपर्यंत इथे येऊन सांगा मला, दाखवा मुळं कुठपर्यंत असतील,
साधारणतः आता या झाडाचे कमी असतील सर, या झाडाचे कमी असं इथपर्यंत तरी असतील.
किती असतील? म्हणजे ह्या झाडाची कॅनॉपी जेवढी असते की नाही तेवढी त्याचे काय असतात
हो, तेवढे.
मुळं.
मुळं.
रोज.
या झाडाचा जेवढा लिंबाच्या झाडाचा वर विस्तार आहे ना तेवढाच त्याच्या मुळांचा खाली विस्तार आहे.
तेवढं खालीपर्यंत आहे. हो.
रिफ्लेक्शन असतं वरती, फार अजिबात काही अवघड नाही शेतीमध्ये. उचकून खंदून पाय, थांब खंदून पाहतो पाय तसंच निघाल, कळलं? मग आता याची जर एवढी जागा जर तुम्हाला गरजेची आहे तर तुम्ही हे पाणी काल भरलंय? तुमच्या काय आहे म्हणून भरलंय. हेच पाणी तुमचं जर दहा रुपये लिटरने असतं
मस्त झालं.
नसतं दिलं. <laughs>
बरं.
म्हणून ज्याच्याकडे जे जास्त आहे ना त्याने ते कमी द्यायचं.
बरोबर.
हे डायलॉग लक्षात ठेवा माझा. ज्याच्याकडे जे कमी आहे ना त्याने ते जास्त द्यायचं. तुमच्याकडे खत औषध कमी नाही श्रीवधीचे ते जास्त द्या.
ते जास्त द्यायचे. <laughs>
तुमच्याकडे पाणी भरपूर आहे ना ते कमी द्या, बरोबर चूक आहे?
बरोबर.
बरोबर आहे.
हे जीवनात सुद्धा तुम्ही ती गोष्ट द्या जी तुमच्याकडे जास्त आहे आणि जी गोष्ट तुमच्याकडे कमी आहे ती तुम्ही घ्या, लक्षामध्ये. मग हे जर केलं ना सूत्र तुमचं एकदम बेस्ट होणार. आता तुमची जमीन ही पाण्यावर पिकत नाही हे पहिले डोक्यात ठेवा. ज्याच्याकडे जास्त पाणी ना त्यांच्या जमिनी नासल्या, ज्यांच्याकडे पाणी नव्हतं ना तो पण त्यांच्या जमिनी चांगल्या होत्या.
बरोबर.
म्हणजे आम्हाला संसाधनांचा वापर करण्याचं जे काही शिस्त आहे ते आमच्याकडे समज आमच्याकडे नाही आहे. नाही तर हे प्लॉट आणखीन एक नंबर होऊ शकतो. समजा याची पानं जशी इथं आहे, ही ही आहे का? ही नाही, ही खालची पानं आहे ना, ही पानं अशी पानं पाहिजे सगळ्या झाडाची, पूर्ण झाडाची. हे बघा अशी पानं पाहिजे, कशी इस्त्री केल्यासारखी. ही एक एवढी जर असेल तुम्ही याला पण टाकला असेल ना,
हो.
सगळ्या याला टाकेल.
बरोबर आहे ना? कशावरून हे बघ तुमची माती काय झाली? भुसभुशीत.
नाही बस.
आणि तुम्ही अजून एक गोष्ट ऑब्झर्वेशन केली का, जे वाळलंय ते पांढरं पडलंय, म्हणजे हे नुसतं पाणी नाही आहे, याच्यामध्ये काय आहे?
हां. क्षार.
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 क्षार आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक लिटरला काहीतरी ग्रॅम काय देऊ राहिले,
क्षारच देऊ राहिलो.
मग ते झाड काय म्हणतं, तो पाणीही नको तो एक क्षारही नको, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून ते हे लक्षणं दाखवतं. मल्चिंगचा पहिला फायदा काय? पाणी, तर पाणी कमी करा. दुसरा फायदा काय? तण येत नाही. तिसरा फायदा काय? तुमचा सेंद्रिय कर्ब उडून जात नाही, बरोबर आहे.
हो.
आणि मग याला तुम्ही बेसल डोस दिलाय, परंतु याला पाणी एक्सेस झालं, म्हणजे बेसल डोसची एनर्जी सगळी कशात गेली?
पाणी.
पाण्यात.
पाण्याशी लढण्यात गेली, त्याची बॅलन्स करण्यामध्ये. म्हणून हे सगळा खेळ आहे. तसं विचार केला तर तुम्ही खुश आहे, मला माहिती आहे तुम्ही खुश आहे, कारण तुम्ही आजूबाजूला पाहता ना.
हो. <laughs>
पण मी थोडा नाराज आहे का, कारण तुम्ही एस सी टी वैदिकला शंभर टक्के ओळखलं नाही, आलं लक्षामध्ये?
हां.
म्हणून तुम्ही अजून याच्यामध्ये बदल करू शकता. पंचवीस टक्के पाणी असायच्या ऐवजी तुमच्या पाणी मातीत आता किती टक्के पाणी आहे? किती टक्के असं पाणी याच्यामध्ये?
पन्नास सत्तर टक्के पाणीच.
करेक्ट. तुम्ही मॉइश्चर लिमिटर आणा, लगेच कळेल तुम्हाला. याच्यामध्ये खाली जर उकरलं तुम्ही, इथं खाली
गचगचच आहे.
पन्नास पंचावन्न दिवस देणार नाही पाणी का माहिती मित्रांनो.
हे कमीत कमी याच्यामध्ये चाळीस टक्के पाणी आहे, म्हणजे पंधरा ते वीस टक्के पाणी काय झालं एक्स्ट्रा, बरोबर आहे.
एक्स्ट्रा.
तुम्हाला जास्त जर पाणी पाजलं तर काय होईल तुमचं?
ओव्हर हायड्रेशन होईल.
नुसतं पोट नाही फुगणार, ओव्हर हायड्रेशन होईल, त्यांनी मिनरल काय होईल, डिफिशिएट होतील, पी एच तुमचा खाली जाईल किंवा वाढेल पण पाणी जसं असेल तसं.
हो. चोली. हो.
पी एच बिघडला म्हणजे ज्या इंटरनल क्रिया आहे शरीराच्या, सगळ्या केमिकल क्रियाच होतात ना शरीरामध्ये, त्या क्रिया डिस्टर्ब होतील आणि मग तुम्हाला काहीतरी होईल, ॲसिडिटी होईल, ताप येईल, थंडी वाजल किंवा तुमच्या उलटी काही पण क्रिया होईल, डोकं दुखल, डोळ्यांची आग होईल.
हं.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय का, हे आता हा चांगला लाडू तयार झाला, बरोबर आहे. हा जर फोडला तरी काय होतो? चिखल. म्हणजे हे एक्सेस वॉटर आहे खूप जास्त, ह्याच्यामध्ये तुम्ही ना भात लावायला पाहिजे. हां, बरोबर आहे की नाही? माती चांगली आहे पण मातीवाला मातीवाला त्याला तिला चांगली राहून देत नाही, राईट?
हं.
म्हणून पाण्याचा परिणाम, बरोबर आहे, एक्सेस पाण्याचा प्रॉब्लेम. नंतर तुमच्या मातीमध्ये काय हवा पाहिजे. आता ह्या मातीमध्ये किती हवा असेल दाबल्यावर?
दोन पाच टक्के असेल फक्त, पाच टक्के, बरोबर आहे ना? म्हणजे जेव्हा आम्ही चालतो तिच्यावर, आम्ही निघून गेल्यावर परत हवा भरली गेली पाहिजे.
फुगली पाहिजे परत.
जमीन पावासारखी पोरस जमीन पाहिजे, मग त्याच्याकरता हवा घुसली पाहिजे.
पोरस झाली पाहिजे.
मग हवा घुसण्यासाठी जमीन असं कोण आहे जिला हवा तिला काय करतो, घुसवतो?
पाणी कमी होतं.
जीवाणू.
हो.
जेव्हा पाणी एक्सेस होणार, जीवाणू काय होणार? कमी होणार. तुमच्या पाण्यात क्षार आहे म्हटल्यावर त्याचा ई सी जास्त आहे पाण्याचा, तुमच्या पाण्याचा पी एच जादा आहे, तुमचा टी डी एस जादा आहे, तिथं मरून जाणार. म्हणजे तुमच्या जमिनीचे मित्र जे मरून गेले त्याच्यामुळे तुमची जमीन ना निर्जीव होणार आणि ती नापीक तिकडे जाणार. म्हणून पाणी किती घातक आहे पहा, बरोबर आहे? म्हणजे पाणी तुमच्या हवेला बाहेर फेकून देतं. अन्न, पाणी, हवा हे तीन फेज पाहिजे झाडाला.
हो.
बरोबर.
तुम्ही काय करताय, एक फुल करताय, दुसरा डिम होऊन जातो.
दोन <laughs>
तुमची इच्छा आहे मोटर चालली पाहिजे, जळून जाती, कळलं का?
हो.
म्हणून ही जळाल्याची परिणाम, मोटर जळाल्याची, एका फेजवर मोटर चालली काय चालत. आणि म्हणून तीन फेज फार महत्वाचे. हे सायंटिफिक नॉलेज आहे, ते ओझर करा ना, ते गरजेचं आहे म्हणून सांगतो. अन्न पाणी हवेमध्ये शेतकरी काय देतो? फक्त पाणी.
पाणी
आहे ते अन्न सुद्धा अंगी पडत नाही. तुम्ही जर जेवण केलं ना, जेवण केल्यावर आज सांगितलेलं की पाऊण तास काही पि पिऊ नका पाणी. किती तास?
हो.
एक थेंब पिऊ नका, एखादा घोट घ्या फक्त चूळ भरायला, पिऊ नका पाणी.
पाऊण तास.
म्हणजे तुम्ही जर जेवण केलं केलं जर खूप पाणी पिले ना तर तुम्हाला ॲसिडिटी होणार, अपचन होणार, तुमची तब्येत सुधारणार नाही. आलं लक्षामध्ये? की तुम्ही हा जो प्रश्न विचारला की का बाबा मल्चिंग केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे, तर उत्तर काय, तुम्ही सेंद्रिय कर्ब भरपूर वाढवा, मल्चिंगची काही गरज नाही.
कारण की त्याचं बजेट पण म्हणजे खर्च पण खर्चिक पण आहे ना तो विषय करायचा म्हणजे.
खर्चिकपणाने तुम्ही अजून एक गोष्ट नाही ओळखली, ज्या लोकांचं पाच पाच सात सात वर्षापासून मल्चिंग चालू आहे त्यांच्या जमिनीमध्ये पाच टक्के प्लास्टिकचं प्रमाण आहे. कशात?
बारीक घेऊन.
पार्टिकल्स,
बरोबर.
ते आता उन्हानं तापून नंतर ते याच्यातच बघा मातीमध्येच ते होत.
भुगाच होणार त्याचा, आणि ते काय मिक्स होणार आणि काही दिवसांनी एक मोठी समस्या तयार होणार आहे जमिनीमध्ये. जसं आज एक क्षारांचं परिणाम झालं ना, तसं हे मल्चिंगचा काही दिवसांनी एक समस्या तयार होणार आहे.
हं.
तो जाऊ दे आता, काय जेव्हा ज्यांच्या काळात येईल ते पाहून घेतील. काय तुझ्या काळात होईल तेव्हा पाय तू.
प्लास्टिक व्हायरल झालं.
आता शहरामध्ये म्हणता प्लास्टिक वापरू नका, प्लास्टिक वापरू नका, त्यावेळेस कायदा काढावा लागेल शेतात प्लास्टिक वापरू नका, अरे की नाही? त्यावेळेस कायदा रासायनिक, आता म्हणता रासायनिक खतं वापरू नका, रासायनिक खतं वापरू नका म्हणता ना आता सगळे. आणि जेव्हा काय म्हणायचे, एवढे टाका तेवढं टाका, याला एवढी सबसिडी, त्याला तेवढी सबसिडी.
एवढे टनानच
मुद्दा असा आहे. म्हणून पहिली गोष्ट आपण काय विचार केला का ह्या मातीमध्ये पाण्याचं प्रमाण, हवेचं प्रमाण आणि मिनरलचं प्रमाण. आता मिनरल्स जमिनीमध्ये नॅचरल स्वरूपामध्ये पाहिजे, आपण ते केमिकलच्या स्वरूपात टाकतो. मग मातीतले मिनरल्स आणि तुम्ही टाकलेले मिनरल्स हे कॉम्पॅक्ट होतात, त्यांच्यावर रासायनिक क्रिया होते आणि त्याच्यापासून तुमचे निबारक गोळे, खडकाचे ते ढेकळाचे गोळे तयार होतात, जे ट्रॅक्टरने सुद्धा फुटत.
नाही.
कित्येक लोकांचे रोटावेटरचे पाते तुटून जाते मातीनी, मातीनी.
हो.
दगडावानी ढेकळं होतं.
हां, दना दना मुडून फोडणारे ते रोटावेटर तुमच्या मातीपुढं हात टिकीत, त्याचे दात्रे उडून जाते. खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे.
रोटावेटर लोकांचे बिघडता हे भुगा करता करता. म्हणजे एवढं सिमेंटीकरण आम्ही आमच्या मातीमध्ये का करतो? ओरिजिनल मिनरल्स आम्ही काय करतो, आणखीन बाहेरच्या मिनरल्सनी खराब करून टाकतो. मग आम्ही टाकायला काय पाहिजे होतं? पालांश म्हणजे काय, ह्युमस, ऑर्गॅनिक मॅटर. पण आम्ही ऑर्गॅनिक मॅटरच्या नावाखाली काय आणतो? मुंबईचे तबेले, मुंबईचं खत. जीवाची मुंबई करायची आधी तुम्ही तर खताची मुंबई करायला लागली.
खताचेच मग.
हां, आता मला सांगा, जाऊन कधी पाहिलं का तुम्ही ते तबेल्यात ते लोक काय टाकते त्यांना?
नाही.
त्यांच्या गायांना म्हशींना कशाचे इंजेक्शन मारते
पानवळीसाठी ते इंजेक्शन मार
मारते ना? ते इंजेक्शन कशात उतरणार?
हे खास तबेलावालेच बोलावले दोघं.
दुधात शेण
बघा ना तुम्ही विचार करा, तुम्ही जर ते इंजेक्शन त्याला मारताय तर ते तुमच्या शेणखतात नाही उतरणार आहे का?
उतरणारच.
सोन्यासारखं शेणखत ज्याला रांग लागायला पाहिजे लोकांची. तुम्हाला सांगू मी, तुम्ही जर वैदिक पद्धतीने चारा बनवला ना आणि वैदिक पद्धतीने तुम्ही जर त्याला जर मिल्क चार्जर खाऊ घातलं ना तर तुमच्या पुढे दुधासाठी बी रांग लागेल आणि खतासाठी तर बुकिंगच होईल डायरेक्ट. म्हणून ते जे मुंबईचं शेण आहे त्या शेणाने तुमच्या जमिनीमध्ये रोग येऊ राहिले, कस काहीच नाहीये. हा तुमचं समाधान आहे. हे मुंबईच्या तबेले लाया सोडून दुसरं काय काय आहे त्याच्यामध्ये? तुमच्या त्या खतामध्ये काय कस आहे? तुम्ही लॅबमध्ये न्या ना, तुम्ही तुम्हाला हजार प्रकारचे पॅथोजन सापडतील, हजार प्रकारचे रेसिड्यू सापडतील, स्ट्रेप्टोसायक्लिन सापडेल, ऑक्सिटोसिन सापडेल, हां बरोबर आहे की नाही? मिनरल्स तुमचे जे आहे ना ते टॉक्सिक सापडतील. म्हणजे मला सांगायचं एवढंच आहे तुम्हाला, तुम्ही आ बैल मुझे मार,
मार.
आपलंच आपण ओढून
आ गोबर मेरा नुकसान कर. हा
शेक संपून टाका आमचं.
हा मग शेती संपवणार लोकांच्या, बरोबर आहे ना? म्हणून आम्ही सांगतो की बाबांनो ते शेणखत नाही आहे, तो भुसा खत आहे. आपल्या शेतकऱ्यांनी ट्रक भर आणायचं ते रबडी आणि त्याचा ट्रॅक्टरभर सुद्धा खत होत नाही, होतं का? तरी पण यांनी डोळ्याला काय बांधलेली पट्टी, पण डोळ्यावरची पट्टी सोडायची नाही, बरोबर आहे की नाही?
ते
मग शेतकऱ्याने आज ती भूमिका घेतली, डोळ्यावरची पट्टी सोडायला तयार नाही आहे, तुम्ही नाही सोडली तर त्याला काय पर्याय नाही. हे फक्त पंधरा महिने झाले ना, आणि याला जर सेटिंग पाहिलं, हे बघ इथे सेटिंग बघा किती झाले, बघ इकडे बघ, हे काय एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा एकाच शेंड्याला.
हां. एका एका फांदीला दोन पाच नऊ दहा अकरा
मग आणि लो एवढ्या हीट आहे सध्या, एवढं वातावरण खराब आहे.
काय काय जातो तुम्हाला बरोबर.
हॅलो, एवढं खराब वातावरणामध्ये सेटिंग राहतं का?
तरी याला मग
या टायमाला नाही राहत उन्हाळ्यात.
तुम्ही तर पेरूचे मालक आहे ना,
किंग आहे किंग एकदम.
किंग आहे. <laughs> हो.
पेरू किंग इकडे, म्हणजे मागचं जे चालू आहे त्याच्यावर सगळं
करायला जमाना, त्याच्यावर जमाना काही भाव कामामुळं खत आणून ठेवले टाकायला जमाना.
हो, त्याला आपण बेसल पण नाही टाकलं, काहीच नाही.
साईज पा
बेसला बी ते
म्हणजे सगळ्याचं सेटिंग जे झालंय ते काही न करता झालं,
जुन्या याच्यावरच आहे सगळं. <laughs>
आणि याचं बॉडी स्ट्रक्चर असं झालं सर, म्हणजे यांनी बनवलं होतं, यांना म्हटलं बनवू नका, ते त- आपल्याला काही गरज नाही पडणार. यांनी बांधलंच नाही कुठलं, त्याला बांधलेलं नाही,
एकही बांधलं नाही, बघ बनवून
तरी एकदम कडक आहे एकदम
कुठं कुठलाच पदार्थ नाही, एकदम कडक आहे.
बनवून ठेवलं.
माल. बघा झाड फांदी किती कडक आहे, नाही तर हे खाली लुळून जाते बा.
हो.
हे पा सर, हे बा, हे बा माल पा.
हा.
हा चार आणि दोन सहा आहे याला, आणि तरी शेंडावर नाही तर एवढा माल लागल्यावर शेंडालाच बसून जातो. म्हणजे थोडक्यात हे खात्यापित्या घरचं आहे.
<laughs>
हे उन्हाळ्यामध्ये आता एप्रिल महिना चालू आहे, हे एवढा माल लागला याला चालू द्यायचा कार्यक्रम. हा लवकर त्याला देऊन टाका खत, म्हणजे ते फुगतील लगेच.
नाही, चालूच ठेवलं ना.